विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठीची जी जाहिरात आलेली आहे नांदेड जिल्ह्याची, तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठीची पोलीस भरतीची जाहिरात जी आहे नांदेड जिल्ह्यासाठीची, तर ती प्रसिद्ध झालेलं आहे. जागांची कॅटेगरी वाईज विभागणी कशी आहे, आरक्षणाची तरतूद कशी आहे, ते संपूर्ण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्याची पोलीस भरतीच्या जाहिरातीच्या मधल्या जागा ज्या आहेत, एकूण जागा तर त्या किती असणार आहेत, तर ते मी तुम्हाला सांगते. एकशे नव्याण्णव पदं जे आहेत ते नांदेड जिल्ह्यातल्या पोलीस भरतीसाठी असणार आहेत. मग कॅटेगरी वाईज किती जागा असणार आहे, तर कुठल्या विद्यार्थ्यांनी इथं अर्ज केला पाहिजे, अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत, अर्ज कोण करू शकतो आणि कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, अर्ज जे आहे ते तुम्हाला कधी सुरू होणार आहे, याची संपूर्ण डिटेल जे आहे तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर दोन हजार पंचवीससाठीची पोलीस भरतीची तयारी जी आहे तर ती सुरू होत आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज करायला सुरुवात होणार आहे आणि तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ती बारावी पास असणं आवश्यक आहे. पहिला पुरुष दोन्हीही उमेदवारांसाठी हे असणार आहे. त्यानंतर तुमची हाईट जी आहे तर ती विचारली जाते. तर मुल पुरुष उमेदवारांसाठीची जी हाईट आहे ती महिला उमेदवारांसाठीची हाईट आहे. म्हणजे शारीरिक पात्रता जी आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येते. त्याच्या व्यतिरिक्त जे आहे ते तुम्हाला वयोमर्यादा जी आहे ते ओपनमधून असाल तर अठरा ते अठ्ठावीस आहे आणि कॅटेगरी मधून असाल तर तुम्हाला एजमध्ये कन्सेशन देण्यात आलेलं आहे. तर त्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत नांदेड जिल्ह्यातली जी पोलीस भरतीची जाहिरात आहे तर ती कशी असणार आहे. तर सर्वसाधारण अनुसूचित जमाती ज्या आहेत, जाती ज्या आहेत त्यांच्यासाठी तेहतीस जागा असणार आहेत. अनुसूचित जमातीसाठी सात जागा असणार आहेत. विभक्त जाती अ साठी तेरा असणार आहेत. भटक्या जमाती ब साठी पंधरा असणार आहेत. भटक्या जमाती क साठी आठ जागा असणार आहेत. भटक्या जमाती ड साठी एक जागा असणार आहे. विमाप्रसाठी पाच जागा असणार आहेत. इतर मागास वर्गासाठी चौसष्ट, ई डब्ल्यू एससाठी सोळा, एस सी बी सीसाठी सोळा, खुल्या प्रवर्गासाठी एकवीस अशा एकूण एकशे नव्याण्णव पदे जे आहेत ते असणार आहेत. मग याच्यामध्ये महिला आरक्षण जे आहे ते तीस टक्के असणार आहे. खेळाडू आरक्षण पाच टक्के, प्रकल्पग्रस्तासाठीचे दोन टक्क्याचं आरक्षण आहे, भूकंपग्रस्ताचं एक टक्क्याचं आरक्षण आहे, माजी सैनिकासाठीचं पाच टक्क्याचं आरक्षण आहे, अंशकालीन पदवीधर असेल तर दोन टक्क्याचं आरक्षण आहे, पोलीस पाल्य असेल तर एक टक्क्याचं आरक्षण आहे आणि गृहरक्षक दलातून असेल तर दोन टक्क्याचं आरक्षण आहे, अनाथ उमेदवार असेल तर एक टक्का आरक्षण जे आहे तर ते असणार आहे. ही जी पोलीस भरती जी असणार आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठी असणार आहे. याच्यासाठी जे आहे तुम्हाला मैदानी चाचणी जी आहे ते पन्नास गुण आणि लेखी परीक्षा शंभर गुण अशी आयोजित केली जाणार आहे. मैदानी चाचणीसाठीची जी तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे, त्यानंतर तुम्हाला कुठले कुठले जे इव्हेंट असतात ते मी तुम्हाला डिटेलमध्ये एक व्हिडिओ जे आहे तर ते घेऊन येणार आहे. पुरुष उमेदवारासाठी लागणारी शारीरिक पात्रता काय आहे, त्यानंतर तुम्हाला कुठले कुठले इव्हेंट असतात, कुठल्या इव्हेंटला किती मार्क्स असतात, तुम्हाला कशा प्रकारे त्याची तयारी करायची, त्या संदर्भातला एक डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हीही पोलीस भरतीची तयारी करता का ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for the watching.